भावांनो, हे बघा, याला आमच्या इकडं वाशिम असं म्हणतात. तसं याचं नाव वासनवेल किंवा तानीचा वेल म्हणून हे ओळखले जाते. वासनवेल, तानीचा वेल, पाताल गारुडी, जलजमनी. याच्या त्या पानामध्ये पाण्याला गोठवण्याचा एक गुणधर्म आहे, त्याच्यामुळे याला कुठं कुठं जलजमनीसुद्धा म्हणतात. तर भावांनो, हे एक औषध आहे वातावरचं. आता तसे वाताचे आयुर्वेदामध्ये 80 प्रकार जवळपास सांगितले जातात, पण हे एक असं औषध आहे की हे बऱ्याच प्रकारच्या वातामध्ये तुम्हाला चांगला फरक दाखवते. परंपरेने ह्या औषधी काही माहीत येतात. बरेच लोक आज त्या वाताच्या याच्यामध्ये परेशान आहेत, वाताच्या आजारापासून. माझं म्हणणं आहे की एवढे सगळे औषधं आपल्या इकडं असताना आपण फक्त या गोष्टीकडे दुर्लक्ष करतोय, म्हणून आपल्याला बऱ्याच गोष्टींना सामोरं जावं लागतंय. पण हे पूर्वजापासून चालत आलेल्या परंपरेनं या पूर्वजांनी औषधी शोधून ठेवलेल्या आहेत आपल्यासाठी. की दवाखाने आता निघले रे भावांनो, पण ज्यावेळेस दवाखाने नव्हते ना, लोक याच वनस्पतीचा वापर करून आपल्या रोगांचं निवारण करायचे. हे बघा, हे याला मूळ असतं खाली, हे मूळ वातावरचं औषध आहे. आता हे खाली याच्यात मी बारीक आहे इथं, अशी याला ताण आलेली ती. याला शेळ्या ढोरं बऱ्याच प्रमाणात खातात. थोडं मोठं मूळ दाखवतो मी तुम्हाला. तर बघा भावांनो, हे असे या अंगठ्यापासून जवळपास मनगाटा एवढाले पण हे येलं होतात. आता हे खाली मूळ आहे, त्याचं हे मूळ वातावरचं एक जबरदस्त औषधी आहे. हे कापलं की आतून पिवळ्या पिवळ्या रंगाचं निघतं. याचा वास एकदम तिखट आणि उग्र असा वास आहे याला. याचा काढा घेतला जातो मित्र. सूट मिरे टाकून जर याचा काढा आपण सकाळ संध्याकाळ 2 टाईम जरी घेतला ना, तर 5-7 दिवसात यानं बऱ्याच प्रमाणात आराम पडतोय. आणि 7 दिवसात जर आराम पडला आपल्याला आणि आपण जर हा प्रयोग कंटिन्यू 15 ते 20 दिवस केला ना, तर मी तर म्हणतो 5-7 वर्ष तो वात तुमच्या जवळपासही कुठं दिसणार नाही तुम्हाला. असं जबरदस्त औषध आहे वातावरचं मित्र.
सगळ्यांनाच पडेल असं मी सांगू शकत नाही, सगळ्यांनाच फरक पडेल असं नाही सांगू शकत, पण ज्या लोकांना याचा 5-7 दिवसामध्ये फरक जाणवतो का नाही त्यांनी कमीत कमी हा प्रयोग 15 ते 20 दिवस करावा. 15 ते 20 दिवसाच्या नंतर तुम्हाला कमीत कमी 5-7 वर्ष तरी त्या वाताला तुमच्या जवळ थरकू देणार नाही. एवढं जबरदस्त वातावरचं औषध आहे मित्र. आमवातामध्ये याचा काढा दुधात उकळूनही घेतलं जातं. जर मूळ बारीक असेल तर मुळासकट घ्या आणि जर असे जाड मुळं असले तर फक्त या मुळाची साल घ्यायची भावांनो. हे जबरदस्त औषध आहे वातावरचं आणि हे तुम्हाला कोणी सांगणार नाही, कारण हे देतात बरेच लोक, सांगत कोणीच नाही.
भावांनो, हे घ्यायचं कसं ते पण तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर या बारीक जर मुळं असलं तर एक एक दीड दीड इंचाचे 2-4 तुकडे करायचे, त्याच्यामध्ये एखादा सुंठीचा तुकडा टाकायचा आणि 2-4 मिरे टाकायचे आणि 4 कप पाण्यामध्ये हे मिश्रण टाकून याला 1 कप भर राहील एवढं उकळायचं आहे. आटून आटून 1 कप भर राहिलं पाहिजे. 1 कप भर पाणी रोज सकाळ संध्याकाळ आपण जर 2 टाईम घेतला ना भावांनो, तर तुम्हाला याच्यात गजबचे फायदे पाहायला मिळतील. एवढी जबरदस्त वनस्पती आहे ही. तर भावांनो, पूर्वजांचा खजिना या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी दिलीप गवई तुम्हाला या वनस्पतीची ओळख करून देतोय. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन औषधीच्या शोधात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या भावांनो.